आम पाने से नवनवीन वीडियो पहाने आम चैनल सब्सक्राइब करा मित्रों नमस्कार महाजॉब अलर्ट या YouTube चैनल वर आपले सहर्ष स्वागत है आप रोज नवनवीन सरकारी नौकरी संदर्भात अपडेट देत दी महाराष्ट्र राज्यातील महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती व जाहिराती संदर्भात महत्वाची अपडेट आपण येथे बघणार आहोत नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी आहे महावितरणच्या सर्व जाहिरातींची मुदत वाढविण्यात आलेली आहे सदर फॉर्म भरण्याची मुदत ही वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्यात आलेली आहे तर उमेदवारांनी फॉर्म कसा भरावा जाहिरातीनुसार जागा किती आहे वयोमर्यादा किती दिली आहे परीक्षा फी किती लागणार आहे तसेच परीक्षा संदर्भात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओत दिलेली आहे आपण ती माहिती सविस्तर बघूया महाराष्ट्र शासन अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत महाराष्ट्र शासन अंतर्गत असलेल्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागात संवर्गातील विद्युत सहाय्यक पदाच्या एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदांच्या सरसेवा भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे या भरतीकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे पदाचे नाव विद्युत सहाय्यक शैक्षणिक पात्रता पास व आईटीआई पास इलेक्ट्रीशियन वीजतंत्री वायरमन तारतंत्री ट्रे अथवा सेंटर ऑफ एक्सलेंस इलेक्ट्रिकल सेक्टर, से एक हजार तीन से सत्तेच प्रवर्गानिहाय जागा बढ़ूसूचित जी एस सी प्रवर्गक्रिता सहाशे त्र्याहत्तर जागा अनुसूचित जमती एस टी प्रवर्गाता चारण जागा विमुक्त जी अ प्रवर्गाता एकशे पन्ना जागा भटक्या जमती प्रवर्गाता एकशे पंचेचा जागा भटक्या जमाती क प्रवर्गाता एकशे जागा भटक्या जमती प्रवर्गाता एकशे शहाण्णव जागा विशेषमागास प्रवर्गाता एकशे आठ जागा इतर मगास प्रवर्गाता आठशे पंचाण जागा खुला ओपन प्रवर्गाता दो जागा सर्व प्रवर्गातील उमेदवार एकूण जागा पांच हज़ार तीनशे सत्तेचा वयोमयादा उमेदवार वय दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुले ओपन प्रवर्गातील उमेदवार किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय सत्ता वर्षांत चल रहा है तो मागासवर्गीयांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक खेळाडू अनाथ उमेदवारांकरिता किमान वय अठरा वर्षे पूर्ण व कमाल वय बत्तीस वर्षांपर्यंत चालणार आहे यांना वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम राहील दिव्यांग उमेदवारांकरिता व माजी सैनिक उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा चालणार आहे महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही वेतन स्तरबाबत माहिती विद्युत सहाय्यक पदावर नियुक्ती झाल्यानंतर पहिले तीन वर्षे प्रतिमा मानधन देण्यात येणार आहे त्यानंतर परमनंट करून नियमित वेतनश्रेणी लागू होईल वेतनश्रेणीसुद्धा चांगली देण्यात आली आहे विद्युत सहाय्यक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या पदावर नियमित वेतनश्रेणी लागू होईल तंत्रज्ञ या पदावर रुजू झाल्यानंतर ते मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता घरभाडे भत्ता व इतर भत्ते इत्यादी कंपनीच्या नियमाप्रमाणे मिळण्यास पात्र ठरतील अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येईल सदर चाचणी ही पदासाठी आवश्यक असलेले किमान अर्हता सामान्य ज्ञान व पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानावर आधारित राहील परीक्षेचे माध्यम मराठी व इंग्रजी राहील ऑनलाइन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या उमेदवारांना ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणीकरिता बोलविण्यात येईल परीक्षा अभ्यासक्रमबाबत ऑनलाईन परीक्षा ही सदर पदाकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व सामान्य अभियोग्यता चाचणी यावर आधारित राहील ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाण राहील ऑनलाईन परीक्षा खालील विषयावर आधारित असेल तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान विषयावर पन्नास प्रश्न एकशे दहा गुणांकरिता असणार आहे सामान्य अभियोग्यता विषयावर तर्कशक्ती चाळीस प्रश्न वीस गुणांकरिता असणार आहे संख्यात्मक अभियोग्यता विषयावर वीस प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे व मराठी भाषा विषयावर वीस प्रश्न दहा गुणांकरिता असणार आहे एकूण एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास गुणांकरिता असणार आहे सदर परीक्षेकरिता दोन तासांचा कालावधी असणार आहे सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून घ्यावी परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पन्नास रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक अनाथ उमेदवार व यांना सर्वांना एकशे पंचवीस रुपये परीक्षा फी आहे दिव्यांग प्रवर्गाकरिता पात्र दिव्यांग उमेदवार व माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरताना उमेदवारास वर दर्शविलेल्या शुल्का व्यतिरिक्त बँकेच्या नियमाप्रमाणे बँक चार्जेस भरावी लागतील उमेदवारांनी वर दर्शविल्याप्रमाणे आवेदन शुल्क क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भराव्याचे आहे उमेदवारांनी फॉर्म फक्त ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी महावितरणचे अधिकृत संकेतस्थळ खालीलप्रमाणे एच टी टी .ibps पी एस कोलन स्लॅश स्लॅश ओ एन एल आय ई डॉट बी पी एस डॉट आय एन स्लॅश एम एस ई डी सी एल जे एन टू फोर स्लॅश उमेदवारांनी फक्त वर दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाइन फॉर्म भरावे अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी अधिकृत लिंक सविस्तर जाहिरात महावितरणच्या एस कोलन स्लॅश स्लॅश डब्ल्यू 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 डॉट एम ओ एम डॉट आय एन या अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे या अधिकृत संकेतस्थळावर उमेदवार सर्व जाहिराती बघू शकतात महावितरणच्या सर्व जाहिरातींना मुद्दवाढ देण्यात आलेली आहे फॉर्म भरण्याची अंतिम मुदत वीस जून दोन हजार पर्यंत असणार आहे मित्रांनो ही नोकरीची सुवर्णसंधी सोडू नका फॉर्म ऑनलाइन भरण्याचा कालावधी महावितरण सरसेवा भरतीच्या सदर पदाकरिता फॉर्म ऑनलाइन भरण्याची सुरुवात एक मार्च दोन हजार चोवीस पासून झाली असून फॉर्म ऑनलाइन भरण्याची अंतिम मुदत वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे उमेदवारांनी परीक्षा फी ऑनलाइन पद्धतीने वीस जून दोन हजार चोवीस पर्यंतच भरणे आवश्यक आहे भरलेल्या अर्जाची प्रिंट आऊट काढण्याची अंतिम मुदत पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे सदर फॉर्म ऑनलाइन भरण्याची अंतिम मुदत 20 जून दोन 2024 हजार चोवीस पर्यंत आहे